कागल तालुक्यातील बेलेवाडी मासा येथे शॉर्ट सर्किटने गवताच्या 30 गंजा आगीच्या भक्ष्यस्थानी. कागल तालुक्यातील बेलेवाडी मासा येथील ज्योतिबा डोंगर परिसरात शहीद जवान साताप्पा पाटील स्मारक माळावर असणाऱ्या गवताच्या गंजींना शॉर्ट सर्किटने लागलेल्या आगीत अंदाजे 30 ते 35 गवताच्या गंजी जळून खाक झाल्या. यामध्ये अंदाजे 5 ते 6 लाखाचं नुकसान झालं. ही घटना मंगळवारी संध्याकाळी व बुधवारी घडली. अग्निशामक व ग्रामस्थांच्या अथक प्रयत्नाने आग विझवण्यात आली. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की बेलेवाडी मासा गावाजवळच बोळावी रस्त्यावर ज्योतिबाचा माळ परिसर मोठा आहे. येथील शहीद साताप्पा पाटील स्मारक माळाजवळ गावातील बऱ्याच लोकांनी आपल्या गवताच्या गंजी दरवर्षीप्रमाणे केलेल्या आहेत. आपल्या सर्व जनावरांचा चारा येथेच गंजी करून ठेवत असतात. मंगळवारी दिनांक 28 रोजी रात्री 12च्या दरम्यान या माळावर असणाऱ्या विद्युत पोलवर शॉर्ट सर्किट होऊन ठिणग्या पडल्या. जवळच गवताच्या गंजी असल्याने पडलेल्या ठिणग्याचं रूपांतर आगीत झालं. बघता बघता 15-20 गंजी आगीत भस्मसात झाल्या. दरम्यान संताजी घोरपडे कारखान्याचे अग्निशामक दल आल्याने व ग्रामस्थांच्या अथक प्रयत्नाने आग विझवण्यात आली. मात्र बुधवारी पुन्हा गंजीत राहिलेल्या विस्तवाने पुन्हा पेट घेतला. दरम्यान वाराही जोरात असल्याने क्षणात आगीने पुन्हा रौद्ररूप धारण केलं व राहिलेल्या गवताच्या गंजी जळून खाक झाल्या. दरम्यान संताजी घोरपडे साखर कारखाना व बिद्री कारखान्याच्या अग्निशामक दलाच्या अथक प्रयत्नाने आग आटोक्यात आणण्यात आली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. या आगीत अंदाजे 5 ते 6 लाखाचं जनावरांचा चारा जळून खाक झाला आहे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.